नमस्कार, my महानगरच्या Live मध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर आलेली आहे, ते म्हणजे पुण्यातून ही बातमी समोर येत आहे. ती म्हणजे पुण्याच्या मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरील पूल जो आहे तो कोसळलेला आहे आणि हा पूल कोसळून जवळपास यामध्ये 20 ते 25 जण वाहून गेल्याची शक्यता वर्तवली जात आहे. धक्कादायक बाब म्हणजे यामध्ये 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. धक्कादायक घटना आहे जी सध्या महाराष्ट्राच्या पुण्यातून आलेली आहे. पुण्यातील मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरील जो पूल होता तो कोसळलेला आहे आणि हा पूल कोसळून जवळपास यामध्ये 20 ते 25 जण वाहून गेल्याची धक्कादायक भीती व्यक्त केली जात आहे. सोबतच यामध्ये 6 जणांचा मृत्यू झाल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. या संदर्भातील अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज एकंदरीत पाहायला गेलं तर रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे आणि या सुट्टीच्या दिवशी आनंद लुटण्यासाठी मावळ तालुक्यातील या इंद्रायणी नदीवरील पुलावरील बरीच जण पाहायला गेलं तर नागरिक हे ये जा करत असतात. साधारणतः हा जो मावळ तालुक्यातील कुंडमळा हे प्रसिद्ध ठिकाण आहे आणि या ठिकाणी दररोज नागरिकांची गर्दी असते मोठ्या प्रमाणात. तिकडे पुणेकर असतील, पर्यटक असतील हे ये जा करत असतात. साधारणतः इंद्रायणी नदी म्हणजे पुण्यातील एक असं वर्दळीचं एकंदरीत पाहायला गेलं तर एक असं साधारणतः इंद्रायणी नदी म्हणजे पुण्यातील एक पर्यटन स्थळ आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक गर्दी करत असतात. मात्र आज ही जी घटना, धक्कादायक घटना समोर आली आहे त्यामध्ये इंद्रायणी नदीवरील जो पूल होता तो कोसळलेला आहे. जवळ एक धक्कादायक बाब म्हणजे ज्या ठिकाणी हा पूल कोसळलेला आहे त्या ठिकाणी मध्यभागी हा पूल कोसळलेला आहे आणि ज्यामध्ये नदीपात्रामध्ये खोलवर हे नदीपात्र आहे आणि ज्याच्यामुळे 20 ते 25 जण वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जाते. साधारणतः हा वाहून गेलेल्यांचा आकडा जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. साधारणतः घटनास्थळी स्थानिक पोलीस असतील हे दाखल झालेले आहेत. गावकऱ्यांच्या मदतीनं असेल, स्थानिकांच्या मदतीनं असेल, जे वाहून गेलेले पर्यटक असतील, पुणेकर असतील, नागरिक असतील त्यांना युद्ध पातळीवरती बचाव कार्य त्यांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. साधारणतः पावसाळ्यात या ठिकाणी रोज पर्यटक भेट द्यायला येतात, म्हणजे कुंड मळा ओलांडण्यासाठी येथील इंद्रायणी नदीवर एक पूल बांधलेला आहे, हाच पूल कोसळला आहे आणि या दुर्घटनेमध्ये काही नदीत पर्यटक बुडाल्याचं माहिती सध्या समोर येत आहे आणि या पर्यटकांना बाहेर काढण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. याशिवाय घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली आहे. साधारणतः नेमके किती जण वाहून गेले याची माहिती अद्याप मिळू शकलेली नाहीये. मात्र प्राथमिक माहितीनुसार यामध्ये 20 ते 25 जण वाहून गेल्याची माहिती सध्या समोर येत आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांनी सुद्धा अधिकची माहिती दिलेली आहे. त्या म्हणजे त्यांनी या पूल जो कोसळलेला आहे आणि त्याच्यामधून जे 6 जण दगावलेले आहेत त्याची पुष्टी त्यांनी केलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की ही दुर्घटना अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे. घटनास्थळी NDRFचे जवान पोहोचले आहेत. या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झालेला आहे अशी माहिती आमदार सुनील शेळके यांनी दिलेली आहे. तसंच जमेल त्या पद्धतीने मदत कार्य केले जात आहे. घटनास्थळी रुग्णवाहिका जाऊन पोहोचल्या आहेत. नदीत वाहून गेलेल्यांना बाहेर काढण्याचे काम चालू आहे अशी माहिती सुनील शेळके यांनी दिली आहे. दरम्यान तळेगाव नगर परिषदेची टीम ही घटनास्थळी पोहोचलेली आहे अशी माहिती सुनील शेळके यांनी दिलेली आहे. दरम्यान साधारणतः आपण पाहायला गेलं तर मृतांचा आकडा वाढण्याची भीती ही व्यक्त केली जात आहे. आमदार सुनील शेळके यांनी ज्या प्रकारे माहिती दिली आहे त्यानुसार या घटनेमध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि साधारणतः जे वाहून गेलेले आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातो. नेमकं याच्यामध्ये किती जण वाहून गेलेले याचा आकडा अद्याप समोर आलेला नाहीये. मात्र रविवार होता, सुट्टीचा दिवस होता आणि सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक पुणेकर असतील हे इंद्रायणी नदीवरील ज्या कुंडमळा या ठिकाणी पर्यटनस्थळी गेले होते. मात्र त्यावेळी अचानकपणे हा पूल कोसळला आणि याच्यामध्ये साधारणतः 6 जण दगावलेली आहेत, ज्यामध्ये 20 ते 25 जण वाहून गेल्याची सुद्धा माहिती जी ती समोर येत आहे. साधारणतः सध्याची आपण जर अपडेट जर पाहायला गेली तर अजूनही सुनील शेळके पाहायला गेलं तर ते सध्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. घटनास्थळाची पाहणी ते करत आहेत आणि या पार्श्वभूमीवरती पाहायला गेलं तर अनेक मृतांचा आकडा जो तो वाढण्याची भीती जी आहे ती व्यक्त केली जात आहे. याशिवाय अधिकची माहिती आपण जाणून घेणार आहोत. साधारणतः पाहायला गेलं तर ज्या प्रकारे ही घटना जी घडलेली आहे, कुंभमेळा येथील ही माफ करा कुंडमळा येथील ही घटना होती आणि इंद्रायणी नदीवरील हा जो परिसर आहे ज्याच्यामध्ये खोलवर जिथे ती नदीचा जो पट्टा आहे जो खोलवर होता आणि त्याच ठिकाणी ही घटना घडलेली आहे अशी सुद्धा माहिती सध्या समोर येते. सुनील शेळके हे सुद्धा घटनास्थळी दाखल झालेले आहेत. ते या सगळ्या घटनास्थळाची पाहणी सुद्धा करत आहेत. दरम्यान हा पूल गेल्या काही दिवसांपासून सुस्थितीत नसल्याचं वारंवार सांगण्यात येत होतं. हा पूल कमकुवत झाल्याची तक्रारी येथील स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली, पण प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यानं आणि या पुलावर पर्यटकांची गर्दी वाढल्यानं हा पूल आज कोसळल्याची माहिती जी आहे ती समोर येते. साधारणतः 3:45 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आणि या घटनेमध्ये जवळपास पुलावरून जे प्रवासी जात होते त्यांच्यामध्ये जवळपास 20 ते 25 जण बुडाल्याची माहिती समोर येत आहे. साधारणतः गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मावळ तालुक्यात आणि इंद्रायणी नदीपात्रात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. आजही मुंबईतील असेल, महाराष्ट्रातील असेल वातावरण पाहिलं, ज्या ठिकाणी घटना घडली त्या पुण्यातील वातावरण पाहिलं तर ढगाळ वातावरण आहे. सर्वत्र दिवसभरापासून पावसाचं वातावरण आहे, पाऊस कोसळत आहे आणि पाऊस सुद्धा या नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि अचानकपणे ही घटना घडली. त्यामुळे या घटनेमध्ये जवळपास आतापर्यंत माहिती समोर येते त्यानुसार 6 जण दगावले तर 20 ते 25 जण वाहून गेलेले आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतलेली आहे. NDRFचं पथक असेल ते सुद्धा घटनास्थळी पोहोचलेलं आहे. पूल तुटल्यानंतर या दुर्घटनेत आतापर्यंत किती लोक वाहून गेली याची माहिती अद्याप मिळालेली नाही आहे. मात्र पोलिसांकडून असेल, SDRF कडून असेल, याचा शोध जो आहे तो घेतला जात आहे. घटनास्थळी रुग्णवाहिका जाऊन पोहोचलेल्या आहेत आणि नदीत वाहून गेलेल्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न शर्थीच्या प्रयत्नांवरती सुरू आहे. दरम्यान पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून सातत्याने अपघातांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. एकीकडे हा जरी पूल कोसळला असला तरी याच्यामध्ये जे नागरिक वाहून गेलेले आहेत त्याच्यामध्ये 6 जणांचा समावेश आहे. 6 जण दगावलेली आहेत आणि जवळपास आत्ता जी माहिती समोर येते त्यानुसार 20 ते 25 जण वाहून गेलेले आहेत. ज्या ठिकाणी ह्या पूल होता तो नदीपात्राचा सर्वाधिक खोल असलेला भाग होता. संपूर्ण पुण्यातील पाणी जे आहे ते नदीपात्रात म्हणजे ज्या नदीमध्ये गोळा होतं ती इंद्रायणी नदी आहे. पुण्यातील ही सगळ्यात मोठी नदी आहे आणि या इंद्रायणी नदीमध्ये ही जी दुर्घटना घडलेली आहे. कुंडमळा या ठिकाणी हे पर्यटन स्थळ आहे. पर्यटक असतील, मोठ्या प्रमाणात पुणेकर असतील या ठिकाणी जात असतात. रविवार सुट्टीचा दिवस आहे, आनंद लुटण्यासाठी जात असतात. मात्र पूल हा कमकुवत झाला होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुर्घटना म्हणजे या पुलावरती नागरिकांची गर्दी वाढली होती, त्यामुळे हा पूल कोसळल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे निश्चितच आता याची चौकशी होईल. या चौकशी अंती नेमका हा पूल कशामुळे कोसळला यामागे स्थानिकांनी वारंवार तक्रार करून सुद्धा हा पूल प्रवाशांसाठी असेल बंद का नाही करण्यात आला, याची सुधारणा का नाही करण्यात आली, या सगळ्याची माहिती जी आहे ती एकंदरीत या सगळ्या घटनेच्या चौकशी अंती समोर येईल. मात्र सद्यस्थितीत पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रातील नेते मंडळीचं या घटनेकडे लक्ष लागलेलं आहे. स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस चे आमदार सुनील शेळके जे आहेत ते या घटनास्थळी दाखल झालेले आहेत, ते घटनास्थळाची पाहणी करत आहेत. या सगळ्यावरती आता आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar Live ला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सह मी वैभव पाटील, मुंबई.